नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. काय आज सगळ्या चॅनलवाल्यांना खूप मसाला भेटलेला आहे. दिवस कालपासून दोन दिवस अगदी तीच चर्चा सगळ्या प्रसार माध्यमातून, सगळ्या इन्फॉर्मेशन टे टेक्नॉलॉजीकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून अगदी टीआरपी वाढवण्यासाठी लावली जात आहे. आणि ह्यात काही प्रसार माध्यम सुद्धा खतपाणी घालण्याचं सुद्धा काम करतायत. तर तो महत्वाचा मुद्दा म्हणजे आज राज साहेब आणि उद्धव साहेब यांचं जे काय कालचं जे ट्विट होतं, त्यांनी केलेले जे सभेमध्ये संभाषण होतं, त्यांनी दिलेले जे कमेंट्स होते, त्यांनी केलेली पोस्ट होती, त्यावरती आज प्रसार माध्यमांना आपला भरपूर मसाला मिळालेला आहे. तर ह्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून Yugpurush Balasaheb Thackeray या माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना एक कळकळीची विनंती करतो. प्रथमतः दोन्ही बंधूंना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, ओरिजिनल शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे लाडके कुटुंब प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, त्याच पद्धतीने दोन हजार सहा मध्ये अलिप्त होऊन संपूर्ण महाराष्ट्राला प्रेरणा देण्यासाठी, युवकांना प्रेरित करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना करणारे राजसाहेब ठाकरे, ह्या सर्वां त्या दोघांकडे माझी विनंती आहे की आज महाराष्ट्राला, मराठी अस्मितेला, मराठी स्वाभिमानाला, मराठी अभिमानाला आपली दोघांची सुद्धा गरज आहे. मुळात हा ब्रँड आहे ठाकरे, हा जो ब्रँड आहे या ब्रँडची ताकद संपूर्ण हिंदुस्थानला ठाऊक असताना सुद्धा आपण दोघं किरकोळ, तुमच्या जे वाक्य होतं त्या वाक्याचा संदर्भ जोडतोय की या किरकोळ भांडणासाठी, किरकोळ मतभेदासाठी हे जे काय चालू आहे राजकारण, हे ते थांबलं पाहिजे. या महाराष्ट्राला ठाकरे ब्रँडची गरज आहे. मागील काही अध्यायात, काही व्हिडिओमध्ये मी मांडलं होतं ठाकरे घराण्याचा इतिहासाशी काय संबंध आहे, त्या धोडप किल्ल्याशी, धोडपकर आडनाव, त्यानंतर सीताराम ठाकरे साहेब हे ज्यावेळी त्यांच्या वडिलांनी त्याला शाळेत घातलं त्यानंतरच ठाकरे हे मूळ आडनाव ते आजपर्यंत चार पिढ्या या महाराष्ट्राला प्रेरणा देण्यासाठी, ह्या चार पिढ्या या मराठी अस्मितेसाठी, मराठी स्वाभिमानासाठी, मराठी अभिमानासाठी, मराठी माणसासाठी जो त्याग केला आहे त्या चार पिढ्या. आज राजसाहेब तुम्ही जे वक्तव्य वक्तव्य केलं होतं ते खरंच सुंदर होतं की आमची जी भांडणं आहेत ही किरकोळ आहेत, छोट्या स्वरूपात आहेत. हे महाराष्ट्र मोठा आहे, विस्तीर्ण आहे, विदीर्ण आहे, महाराष्ट्र मोठा आहे आणि या महाराष्ट्रातले जे प्रॉब्लेम्स आहेत हे सोडवण्यासाठी आमची घरातली भांडणं ही किरकोळ आहेत, क्षुल्लक आहेत. खरंच आनंद झाला हे तुमचं वाक वाक्य जे ऐकलं त्यावेळी. उद्धव साहेब, राजसाहेबांनी सुद्धा एक दोन वेळा प्रयत्न केला होता माझ्या माहितीनुसार. आज आपल्याला टाळी देण्याची गरज आहे. ही जर तुमची घरगुती तुमचे कौटुंबिक वाद असतील, तुम्ही दोन भावांनी, माझा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय, दोन भावांनी, दोन परिवारांनी एकत्र येऊन आज काही संदीप देशपांडे, अमेय खोपकर यांना मला तर ऐकायची पण इच्छा नाही आणि त्यांची जी वक्तव्य आहेत ना ही तुम्हाला दोघांनी एकत्र येण्यासाठी सुद्धा बाधक आहे. म्हणजे मला असं वाटतंय की ह्यांची दुकानं ह्याच्यावरती चालली आहेत का? हा, आज या दोन भावांनी ठरवायचं आहे, आपल्याला एकत्र यायचंय ते महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी तुम्हाला दोन्ही भावांनी एकत्र यायचं आहे. कारण संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या दोघांकडे वाट बघतोय, डोळे लावून बसलाय की तुम्ही दोन भाऊ एकत्र कधी येताय. त्या दोन भावाबरोबर ती दो चार पिढ्यांची परंपरा एकत्र येईल आणि या महाराष्ट्रावरती आहे ना साहेब, तुमच्या दोघांशिवाय ना कुठला राज्य करू शकत नाही आणि या तुमच्या दोघांशिवाय ना या महाराष्ट्राचे हित पण करू शकत नाही. ज्यावेळी बाळासाहेब शेवटचं संभाषण बाळासाहेबांचं ऐका की आजपर्यंत मला साथ दिलात, इथून पुढे उद्धवला आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून घ्या. जर हे दोन ठाकरे बंधू एकत्र आले, शंभर टक्के महाराष्ट्राचा उत्कर्ष आणि कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या दोन भावामध्ये ती धमक आहे. मराठी माणसाला न्याय देण्याची क्षमता या दोन भावामध्ये नव्हे तर ठाकरे परिवारात आहे. त्यामुळे तुम्ही दोन्ही परिवार एकत्र येऊन, काही गोष्टी झाल्या असतील पडद्याच्या मागच्या होत्या, काही पडद्याच्या समोर होत्या, त्याच्यामध्ये तुम्हाला दोघांना सुद्धा कुणी विभक्त केलं हे सगळं महाराष्ट्राने पण काही ठिकाणी ऐकलंय, अनुभवलंय, बघितलंय. जो लोणावळ्यातला जो काय महाबळेश्वरचा सॉरी विषय होता, तुम उद्धव साहेबांचं तुम्हीच प्रस्ताव स्वतः मांडला होता दोन हजार दोन साली जेव्हा त्यांना पक्षप्रमुख करायचं होतं, हा तुमचाच प्रस्ताव होता, तुम्हीच अनुमोदन दिलं होतं. आता त्या गोष्टी त्याच्यामध्ये तुमच्या दोघांमध्ये विस्तव जाण्यासाठी कुणी आग पेटवली हे सुद्धा आम्हाला सगळ्यांना माहित आहे. हे सगळे आजूबाजूचे घेऊन तुम्ही एकत्र येऊ शकत नाही. माझं एवढं ठाम तुम्हाला अगदी कळकळीचं पोटतिडकीने सुद्धा विनंती आहे की आपला पूर्ण परिवार, तुम्ही दोन भाऊ ठाकरे परिवार एकत्र या. बाळासाहेबांच्या म्हणण्यानुसार तुम्ही दोघं एकत्र आलात, संपूर्ण महाराष्ट्राचा उत्कर्ष आणि कल्याण होईल. मी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे अगदी डोळे लावून बसलाय. तुम्ही दोघं एकत्र या, संपूर्ण महाराष्ट्रावरती राज्य का करा आणि या महाराष्ट्राचा उत्कर्ष करा, एवढंच मी तुम्हाला सांगतोय. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.